राग देसकार. पहाट जागविणारा हा राग भूपच्या जवळचाच आहे. भूप हा पूर्वांग प्रधान राग आहे आणि देसकार हा उत्तरांग प्रधान राग आहे. भूपप्रमाणेच या रागाच्या श्रवणाने सात्विक वृत्ती जागृत होते आणि आत्मविश्वास वाढतो. बिलावल थाटातील हा राग दिवसाच्या दुसऱ्या प्रहरी गातात, म्हणजे सकाळी दहा वाजेपर्यंत गातात. याचा वादी धैवत असून संवादी गंधार आहे. याची जाती ओडव असून यामध्ये सर्व स्वर शुद्ध आहेत. हा उत्तरांग प्रधान राग आहे. यामध्ये ख्याल गायन करीत नाहीत, पण ध्रुपद गायन व धमार गायन केले जाते.
माझे जीवन गाणे गाणे, माझे जीवन गाणे गाणे, व्यथा असो आनंद असू दे, प्रकाश किंवा तिमिर असू दे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे जाणे, माझे जीवन गाणे गाणे. मलयगिरीचा चंदन गंधित धूप तुला दाविला, स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा. उठ पंढरीचा राजा, वाढ वेळ झाला, थवा वैष्णवाचा दारी दर्शनासी आला, दर्शनासी आला, उठ पंढरीचा राजा. ज्योती कलश छलके, ज्योती कलश छलके, हुए गुलाबी लाल सुनहरे, रंग दल बादल के, ज्योति कलश छलके. सायोनारा सायोनारा, वादा निभाऊंगी सायोनारा, इठलाती और बल खाती, कल फिर आऊंगी सायोनारा, सायोनारा, सायोनारा.